मी तेच म्हणतोय, जेव्हा इलेक्शन कमिशन आम्हाला म्हणतं की आमच्याकडे कोणताच डेटा नाही आहे, तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचा आम्ही अर्थ कसा काढणार किंवा ते संशोधन कसा करणार जर आम्हाला कोणीतरी आकडेवारी दिली तर. पण जर आम्ही जे प्रश्न विचारतोय त्याच्यावरती जर इलेक्शन कमिशन म्हणत असेल की आमच्याकडे आकडेवारीच नाही आहे, तर तुम्ही जो प्रश्न म्हणताय तो संशोधन मी नाही करू शकणार. जर माझ्याकडे ती माहिती आली तर मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगू शकेन काय झालंय. पण जेव्हा इलेक्शन कमिशन हे म्हणतं की आमच्याकडे माहितीच नाही आहे, तर शून्य रिकाम्या उत्तरावरनं आम्ही काय संशोधन करणार आहोत?
सर, आता इलेक्शनमध्ये जे आहे धर्माच्या नावावर वोट मागायचा म्हणजे नियम नाही आहे, परंतु सर्रासपणे म्हणजे बटेंगे तो कटेंगे हे ह्याच्या विरोधात का आवाज उठवला नाही?
या आता मुद्द्यावरती आहे, EVMच्या मुद्द्यावरती आहे, नंतर प्रश्न घेईन मी ते.
अच्छा,
आता EVM वरती आहे, इश्यू डायव्हर्ट नाही होऊ द्यायचा.
मग आता EVMचं जे आहे ना सर, तेच विचारतो मी. आता 76 लाखाचं जे आहे त्याच्यामधनं आता काय निष्पन्न होणार? आता हे म्हणजे सरकार स्थापन होऊन अनेक दिवस झालेले आहे, परंतु आता तुम्ही हा मुद्दा उचलून जन आक्रोश मोर्चा.
हा मुद्दा आम्ही आत्ता नाही उचलला. आम्ही सगळ्यात पहिले, मी परत जसं भाषणामध्ये म्हटलं तसं 12 तारखेला, 12 डिसेंबर 2024मध्ये बाळासाहेबांनी जे चीफ इलेक्टोरल ऑफिसर आहेत महाराष्ट्राचे, ज्यांच्या अध्यक्षपदाखाली सगळ्या निवडणुका होतात महाराष्ट्रामध्ये, एस चोकोलिंगम, त्यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये ही तीन माहिती मागितली होती. कारण आम्ही आत्ताही तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की 5 वाजल्यानंतर 75 लाख हे 76 लाख हे मतदान झालंय असं इलेक्शन कमिशनचा डेटा सांगतोय. पण आम्ही त्याच्यावरती अजून माहिती मागितली की एकतर एका माणसाला मतदान करायला किती वेळ लागतो ह्याचा ॲव्हरेज द्या, दुसऱ्या बाजूला 5 ते 6 मध्ये किती मतदान झालं हे सांगा. आणि तुम्हाला निवडणुकीचा नियम माहिती असेल तर जो माणूस त्या परिसराच्या आतमध्ये 6च्या आतमध्ये पोचतो, गेट बंद व्हायच्या आत पोचतो, त्याला एक टोकन दिलं जातं आणि ते टोकन घेऊन तो 6 नंतरही वोट करू शकतो. जो गेट बंद व्हायच्या आतमध्ये परिसरामध्ये आला आणि ज्याला टोकन मिळालं तो 6 नंतर वोट करू शकतो. तर असे किती टोकन तिकडच्या रिटर्निंग ऑफिसरनी वाटले किंवा तिकडचे बूथवरती जे अधिकारी होते त्यांनी वाटले, ह्याची आम्हाला माहिती द्या. आता तुम्ही सोपा सोपा हिशोब करून सांगतो, एका माणसाला किती टाइम लागतो वोट करायला, 5 ते 6 मध्ये किती वोटिंग झालं आणि 6 नंतर किती टोकन वाटले, त्याच्यावरनं किती वोट झाले, ह्याच्यावरनं तुम्ही अंदाज बांधू शकता की ह्या 75 लाख खरा आकडा आहे की नाही, बरोबर. पण ते म्हणतात की आमच्याकडे कोणतीच माहिती नाही आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला हा संशय पडतो की 75 लाख मतं एक्स्ट्रा आली कुठनं, ती गेली कोणाकडे, ती दिली कोणी. आणि जोपर्यंत हा खुलासा होत नाही तोपर्यंत तुम्ही असं कसं म्हणता की तुमची डेमोक्रेसी ही ट्रान्सपरंट आहे किंवा त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. जर अशा घटना होत असतील तर प्रामुख्याने आम्ही म्हणू की इकडे चिटिंग होती आणि ही फसवणूक करून भाजपची सरकार आली. त्याच बाजूने आता बघितलं असेल तर मंचावरती मरकतवाडीचे सरपंच होते. मरकतवाडीच्या सरपंचांनी ओपन चॅलेंज दिला होता सरकारला की आम्ही बॅलेट पेपरवरती घेऊन दाखवतो आणि तुम्हाला सिद्ध करून दाखवतो की तुमचा जो निकाल आलाय तो 100% उलटा कसा लागलाय. त्याच्यावरती सरकारने त्यांना म्हटलं आणि तिकडच्या प्रशासनाने त्यांना सांगितलं की असं बिलकुल चालणार नाही. उलटा त्यांना सेक्शन 144 लावू, गावात जमावबंदी करू, फायरिंग करू अशा धमक्या देऊन त्यांना पळवून लावल्या. तर ही गळेचेपी नाही आहे तर काय? आणि ह्याच्यावरनं आम्ही म्हणतो की ठामपणे म्हणतो की ह्याच्यामुळे आम्हाला वाटतं की चिटिंग झाली आहे, गेम झालाय आणि हे सरकार जे आले ते फ्रॉडनी बसलेलं आहे.
म्हणजे तुम्ही काँग्रेसला
आंबेडकरांनी 16 जानेवारीला पत्र लिहिलं होतं ह्यांना मल्लिकार्जुन खरगेंना, जे अध्यक्ष आहेत. पण आता प्रॉब्लेम असा झालाय की त्यांचा अध्यक्ष असा मुखवटा म्हणून बसलेत तिकडे. खरे भूमिका ज्या आहेत त्या राहुल गांधी घेत आहेत आणि मल्लिकार्जुन खरगे काहीच बोलत नाहीत. तर खऱ्या अर्थाने आम्ही जेव्हा काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षांना एक पत्र लिहितो त्यांना आम्ही त्यांच्याकडनं एक उत्तर तरी अपेक्षित ठेवतो. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की मल्लिकार्जुन खरगेंना साईडला दाबून राहुल गांधींना एकतर्फा पक्ष चालवला असल्यामुळे त्यांनी हा मल्लिकार्जुन खरगेंकडनं, त्यांच्या पक्षातल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांकडनं हा इश्यू हायजॅक केलाय आणि त्यांनी एक पत्र लिहिलंय. पण जसं तुम्हाला कळतंय की पत्रानंतर काही नाही झालं. पत्रानंतर काय झालं तर सरकारने आदेश दिला की 45 दिवसामध्ये सगळा एव्हिडन्स डिस्ट्रॉय करा. आता म्हणजे तुम्ही चिटिंग बघा कुठल्या लेवलवरती होती. आम्ही एका बाजूला म्हणतोय की आम्हाला पुरावे द्या, आम्हाला माहिती द्या, आणि सरकार दुसऱ्या बाजूला म्हणते की नाही, पुरावे नष्ट करा 45 दिवसामध्ये. म्हणजे एका बाजूला इकडचं इलेक्शन कमिशन हे पण म्हणतंय की आम्ही तुम्हाला डेटा देणार नाही आणि आतमधल्या आतमध्ये बाकीच्यांना म्हणताय की पुरावे नष्ट करा. म्हणजे हे कुठपर्यंत षडयंत्र गेलं ह्याचा तुम्हाला अंदाज येतच असेल.
तुझ्या जे भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णींनी.